जागा त्यांची असू द्या, जागा त्यांची असू द्या, तो नाही विषय.
याच्यापासून इथं स्टँड आहे आमचं, इथं आमचं स्टँड आहे.
नाही नाही, जागा त्यांची असू द्या, त्याबद्दल काय आम्हाला काय म्हणायचं नाही.
हा, इथं मानकेश्वरचे
जागा त्यांची असू द्या, आम्ही म्हणत नाही.
लहान लहान पोरं बसतात.
पण स्थानिक याच्यावरती हे जे बांधकाम आहे, कुठे हा बस स्टॉप आहे ना, नाही नाही हा बस स्टॉप आहे का नाही इथे?
हे कशासाठी नाही, हे मोडा आणि तिकडे करा. तिकडे बघा, मायक बघा, व्हिडिओ मायक करा.
आणि इथे आया बहिणी वगैरे शाळेतली पोरं येणारे जाणारे वगैरे सगळे असतात.
हा वास आहे ना, प्रशासनाला दाखवा.
थांब रे, एक एक
हे जे बांधले हे मोडा आणि दुसरीकडे करा.
नाही तर कुठेतरी शिफ्ट करा वगैरे.
इथं तुम्ही जर जनावर टाका, इथं त्याच्या मागे या, दाखवीन तुम्हाला, या व्हिडिओ बघा इकडे या.
चला तुम्हाला दाखव, चला.
याच्या मागे जर तुम्ही जर जनावर टाकीत असाल तर आम्ही बसायचं कुठं, काय करायचं आम्ही?
किती जस्ट फक्त किती नाही नाही किती फुटाचं अंतर आहे फक्त पहा तुम्ही.
इथं किती वीस वीस फुटावरती ही म्हैस इथं टाकली. ती इकडे बघा, या पुढे या.
हे हे काय
वास आला तरी चालेल तुम्हाला, या इकडे.
नाही येऊ ना त्यांना, आता पत्रकार आहे ते म्हणून नंतर त्यांना काय
हे बघा, हे कुत्र इकडे,
तिथं कानाचा बिल्ला काढायला
किती अंतर आहे हे?
हे बघा, ही म्हैस.
लागत होता रे.
पुढे या, पुढे या. तुम्हाला घेऊन नाही वास, तुम्ही पुढे येत नाही, तुम्ही पुढे या, अजून पुढे या.
येतो बाबा, काय दवा दिसते ना तर.
तुम्हाला आवाज घेतोय का? येतोय का तुम्हाला वास? हा ही म्हैस आहे, ही म्हैस इकडं पारड बिरड अमुक तमुक सगळं आणून टाकता. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही याला कुठंतरी खड्डा काढा ना, याच्यावर पर्याय काढा ना.
ही आपल्या गावच्या शिवामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत हे मान्य आहे, पण स्थानिक लेवलवरती मला आम्हाला काय म्हणायचंय, ग्रामस्थ तुम्ही आम्ही शिवभाव आहेत सगळे, पण असं असं व्हायला नको, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना कुठलाही त्रास व्हायला नको ना.
आणि इथून किती
जर अशा गोष्टीमध्ये जर असा जर त्रास होत असेल काय
आज ह्या आमच्या आई बहिणी आता इथं किती स्टँड लांब आहे, आपण इथून म्हशीपासून म्हशीपासून बाहेर आलोय.
कुत्र थांबत नाही तिथं, कुत्र सुद्धा थांबलेलं नाही. तुम्ही बघा आता.
इथं पाऊस चालू आहे आता, हा पाऊस चालू आहे, त्या पावसामध्ये इथं आया बहिणी आमच्या
हा, त्या बस स्टॉप मध्ये
इकडं इकडं तुमचं माणकेश्वर गाव आहे.
बसतात. हा, आमचं माणकेश्वर गाव इकडे
हा, हे माणकेश्वर गाव आहे.
हा या साईडला माणकेश्वर गाव आले,
आणि आमची माणकेश्वर गावचं हे स्टँड आहे.
मग जुन्नरला कुठं शाळेला जायचं असेल पोरं इथूनच जातात
पोरं
इथं इथं
सगळे.
इथूनच जातात, इथंच बसतात ना, इथंच बसतात ना ते.
इथंच इथं साहेब, याच्यावरती पर्याय काढा, कुठेतरी वाचा फोडा या अन्यायाला. हे बघा आता इथं हे कुत्र आता खात होतं खाली,
आता तुमच्या गावचे महेश शेठ सुद्धा इथं आहेत,
हे तुमचं कुत्र, हे कुत्र तुमचं आता इथं खात खात होतं खाली. हे कुत्र, हे बघा, ही दोन कुत्री,
कुत्री सुद्धा थांबती नाही
कुठे
कुत्री दाखवा.
इथे.
थांबते सुद्धा नाही तिथे.
ही कुत्री आता इथं खात होती, इथं बसते येऊन स्टँड मध्ये पोरं बिर बारखाली. शाळेच्या पोराने जायचं कसं, थांबायचं कुठं, पावसात थांबायचं का?
ते काय आहे? हा, देडाळे का काय नाही कापूस.
कधीपासून प्रकार आहे हा सुरू?
हा प्रकार आता
हा बऱ्याच
अहो हा
लय वर्ष झाले.
दिवसापासून आहे, पण जा
बऱ्याच दिवसापासून आहे ना,
मी आलोय, मला इथं येऊन सात वर्ष झाले, सात वर्षापासून हा प्रकार पाहतोय का इथं जनावर टाकू नका,
जिथे ना इकडे काही घटना घडली ना तिकडनं आणायची, फक्त इथं आणून टाकायची, वा संपला विषय.
इथं टाकायची. आता इथं माणसं बसतात का? माणसांनी बसायचं नाही इथं.
तसं आहे
म्हैस गाई जे मरल ते तुमच्या आपल्या गावामधलं आमच्या इथून पडते. तर याच्यावर याला पर्याय द्या काहीतरी, तर तुमच्याकडे तुम्ही सोय करा.
तर स्वतःच्या शेतात गाडा ना, ज्याची मेली असेल ना त्यांनी स्वतःच्या शेतात
तुमच्या हात आहे मान्य आम्हाला. ज्यांनी गाड्या त्याची विल्हेवाट लावा.
खड्डा घ्या, तिथे गाडून टाका ना.
खड्डा घ्या आणि तिथं गाडा ना, असा विषय.
आम्ही सुद्धा जनावर पाळतोय वगैरे, आम्ही असं काही कुठेच ना फेकत नाही, काय नाही असं.
जनावर आमची बी आहे,
आम्ही सुद्धा ना हे करतो ना.
आता टाकताना आम्ही पाहिलं नाही, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट कोणचं नाव घेऊ शकत नाही ना,
नाव घेऊ शकत नाही.
नाही
पण आज ही म्हैस पडली, कधी पारडू असते, कधी कुत्रा असते, काही असो, काही मिळालं.
असा विषय झालेला आहे. काही बी टाकते.
तुमच्या गावामध्ये जे मटणाचे धंदे आहेत,
चार माणसं बसणारे सुद्धा इथं
हा,
थांबा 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 ओ बाळासाहेब थांबा,
प्रेमानं बसू शकत नाही.
दुकानदारवाल्यांचे सुद्धा
तुमच्या गावामध्ये जे मटणाचे धंदे आहेत त्याची आतडी कातडी इथं आणून टाकतात. काय याला काय आर काय इथं काही जागा आहे का? इथं स्टँड आहे, चार लोक बसते तिथं,
ते बंद कर.
चार लोक बसते साहेब. याच्यावर काहीतरी पर्याय करा.
आता मागणी काय आहे तुमची? ती लोक म्हणतील आम्ही आमच्या जागेत टाकतोय, मग
मागणी काय नाही
नाही नाही मागणी म्हणजे आमच्या त्यांची स्थानिक लेवलला त्यांची
अहो, तुमची जागा असू दे ना, पण
पण ती गाडली पाहिजे ना.
जागेमध्ये टाकता तुम्ही, पण हे आहे ना हे शिफ्ट करा वाटलं सर तुमच्या याच्यामध्ये तिकडे नेऊन कुठे ठेवा.
एक मिनिट एक मिनिट, तुमची जी जागा आहे ना आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य तुमची जागा आहे, सगळं काही तुमचं आहे. मग आमच्या स्टँडची जागा बदला, स्टँड मागे घ्या, नाही तर स्टँड इकडे कुठेतरी घ्या.
हा मागे घ्या ना तर तिकडे कुठेतरी हे करा.
ही हे जागा वाढला
या अगोदर त्या लोकांना काही समज दिली का तुमच्या गावकऱ्यांनी?
नाही नाही आम्ही नाही दिली. आज आम्हाला वास आलाय
नाही दिली, पण आमची ज-
अहो
आणि तुम्हाला बी आलाय.
काही लोक सांगतात का यापूर्वी लोक सांगते तरी ऐकती नाही.
नाही नाही किती वेळा बोललेले असा, किती वेळा सांगितलेले, पण हे ना ऐकायचं आणि कानाने सोडून द्यायचं.
हा वास आम्हाला जसा आलाय तसं तुम्हाला आला का नाही?
जैसे ते
घाण इथं थांबू शकत नाही.
हा, इथं माणूस थांबल का?
कुत्र नाही थांबत,
माणूस थांबल का इथं? हे स्टँड कायसाठी बांधले? माणूस थांबायसाठी ना.
तर दोन माणसं थांबली पाहिजे पाण्या पावसात उन्हात, हे महत्वाचं आहे ना.
माणूस थांबलं पाहिजे याच्यासाठी हे स्टँड बांधलंय. ह्या स्टँड वरती
माणसं थांबली पाहिजे उन्हाळ्यात पावसाळ्यात, याच्यासाठी थांबवलेले ना.
ज्येष्ठ फक्त आते ना.
हेच हाच रोड आहे तुम्हाला जायला.
हा असं रोड
हा एवढंच आहे, एवढंच आहे,
नाही नाही
हाच रोड आहे आमचा.
पर्यायी मार्ग.
हे दरवेळी असलं असंच घाण असते की
दररोज दररोज गाणं असते, म्हणजे असंच नाही कचरा कुचरा आला काही टाकी जातात, काही मेलेला काही सगळं इथंच आणता येतात.
हा अशीच आहे. हॉटेल
परत काय बी
आप
सगळं काय
असो,
बिटेल ते सगळं आणून
म्हणजे
असेल ना, सगळं तिकडचं काय असेल
टाक.
आपटाळ्याच्या जे दुकानातला वगैरे कचरा तो सगळा इकडे
ना सगळं इकडेच पडतंय.
तुमची आतडी कातडी तुमच्या इथे चिकन जे तोडतात ना त्याची बी आतडी इथे येतात साहेब.
टाकतात.
तर ही घाण पहिली मिटवा, ही घाण इथून काढा ना, ते स्टँड इथून मोडा, दुसरी जागा करायची इकडे कुठेतरी करा. पण हे वास सहन नाही होत तुम्हाला पण नाही आला. कुत्रे असतात सकाळी यायला सुद्धा कुत्र्यांमुळे भीती वाटत इथं,
हा,
कुत्र्यांमुळे नाही, सकाळची पोरांची शाळा राहती,
रात्रीची जायला बी इथं कुत्र्यांमुळे भीती.
कुत्र्यांच्या मागे वाघ येऊ शकतो ना,
कॉलेज किती वाजता चालू होतं,
आणि हे हे रान दाखवा,
बिबट्या सुद्धा येऊ शकतो.
पहिल्या एस टी न जायचं त्यांचं यायचं म्हणलं नाही ना.
हे रान दाखवा तुमचं, हे जंगल दाखवा, हे जंगलामध्ये वाघच आहेत, दुसरं प्राय दुसरा प्राणी नाहीच आहे. याच्यामुळे येणार जाणार किती किती त्रास आहे. तुम्ही तोंडाचं काढा घनश्याम,
आत्ता सुद्धा इथं आत्ता सुद्धा इथं राहिलं तरी एवढं हे झालंय वासामुळे.
तोंडाचं का बांधली ती? उलटी आली का?
वाश येते.
तुमचं बी दाखवा, वास येतोय म्हणून बांधले तुम्ही, आम्हाला येतोय, आम्ही सहन केलाय.
नाही नाही आम्ही ना आता उपसरपंचाला सुद्धा सांगितलेलं, सरपंच बाईला सांगितलं, ते गेले तिकडे.
त्या जे कोणी टाकला असेल त्या लोकांना त्या आपटाळ्याच्या काय तुम्ही मागणी करणार थोडक्यात?
तुम्ही
पण थोडक्यात असं मत आहे,
मागणीचा विषय आम्हाला काहीच नाही, फक्त इथे ना ह्या
टाकू नका ना ते असं
या
गोष्टी अशा करू
असं टाकू नका,
टाकू नका, लेकरं बाळ
नका तुम्ही
रिस्क करू नका.
बसतात लहान पोरं.
आहेत ना काही तुमच्या स्थानिक
लहान लहान पोरं
आणि इथून आहे ना हा व्हिडिओ बनवायला एक मिनिट थांबा बाळासाहेब, हा व्हिडिओ बनवायला बाजूला चला.
याच्यामध्ये शेतकरी आम्ही आहेत, आम्हाला सुद्धा एकच मिनिट मला बोलू दे फक्त, मला काय म्हणायचं ऐकलं जरा
इथे या वासाने मला नाही थांबवत, मला वाका यायला लागली आता.
हम्म.
तुम्ही बाजूला चला, इथं लय घाण इथे एवढी घाण म्हणजे माणूस मेले नाही एवढी आहेत, एवढी घाण वास येतो इथं.
घाण वास सुटला इथं.
इकडे साईडला या.
ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचं व्हिडिओद्वारे दाखवू.
तिचा जे कानाला बिल्ला आहे ना तो आपण जर काढला असता ना तर त्याच्यावर माहिती कळाली असती.
त्या कोणचा बाप नाही. बिल्ला काढून आणू का मी जाऊन फोटो काढून आणू का बिल्ल्याचा?
हा का ही कोणची म्हैस आहे,
कोणची म्हैस आहे काय आहे ते कळेल आपल्याला.
लगेच लगेच माहित पडेल.
वैयक्तिक कोणचे आरोप करण्यापेक्षा.
हा आपण जाऊ शकतो, त्याला काय
हा
बिल्ल्यावर लगेच कळेल ना.
एवढं आहे.
दवाखान्यात आपण सासवडकर डॉक्टरांना विचारू, कारण कोणी जरी खोटं बोललं तरी त्याच्यावर कळते.
वाटलं तर तिचा कान काढून आणू बाबा. पण त्या
आता आधार नंबर आणि ते
या सर ऐका,
मग
जनावरांचा नंबर आहे.
या या वासामुळं लोकांना त्रास होतोय हे
साहजिक आहे, बरोबर आहे.
हा
खरं आहे. पण तिथपर्यंत जायची तुमची बी ताकद नाही, माझी बी नाही, याची बी नाही, कोणचीच नाही. पण तरी बी मी जातो, तिचा बिल्ल्याचा नंबर घेऊन येतो. फक्त तुम्ही काय करा का ते विल्हेवाट लावा.
तो बिल्ला आहे अजून, अजूनही बिल्ला आहे तसाच आहे.
हाय मग बिल्ल्याचा व्हिडिओ काढून आणतो मी.
हा
हा फोटो काढून आणा ना तुम्ही, नाही
द्या इकडे मोबाईल तुमचा, मोबाईल माझ्याकडे द्या,
चल मी करतो, मी आणतो, चल
तुम्हाला
आम्ही दोघं जातो.
राहू दे, मी आणतो चल.
नाही काढा काढा
द्या इकडे तुमचा मोबाईल, बिल्ल्याचा फोटो नंबर घेऊन येतो आम्ही.
त्याच्यामध्ये ना बिल्ल्याचा फोटो काढून आणू, त्याच्यावरून माहिती पडेल लगेच.
मोबाईल दाबू नको काही, काढू दे. लय त्रास आहे हा.
हा त्रास मग हे सण नाही होत पिंटू. हो, ही कुत्री, ही कुत्री देव का आता चार पाच कुत्री आहेत, अशीच आहेत, बघ बसूनच आहेत बडे.
गोष्टी घडणार आहे.
असं नाही ना.
चल मी धरतो आता त्याला काय विजय आहे नाही.
अरे पण आपली लेकरं बाळ बसतात रे बड्या. हे बघ कुत्र खाते बघ. थांब, ते व्हिडिओ कुठे गेला? हाय बघ कुत्र खाते. हे कुत्र्या बाजूला तिचा कान कुठे बघ.
अरे हट, निघ.
तरी मोबाईल नाही घरात.
मोबाईल नका पाडू,
तू मशी पडशील.
म्हशी नाही पडतो मला चप्पल काढ दे.
खालच्या बाजूने जायला पाहिजे बिल्ल्याचा फोटो काढ.
थांब,
बिल्ला कान उपटून आण वर.
अरे थांब, मला चप्पल काढ दे, पाय सरकला माझा.
आणि मग नाक मी दाबून धरले.
अरे इथून झूम करा जर दिसत असेल तर.
नाही नाही काय नाही बोले.
नाही ना दिसत त्याच्यात.
घाणीमध्ये जाऊ नका हो, नका जाऊ, कशाला, नको नको, अरे लांबून धरा, नको नको नको.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, आम्ही ग्रामस्थ आहे, आम्ही जातो. आम्हाला आम्हाला अडचण एकदाच होईल, एकदाच त्रास
अरे घाण किती आहे तिथं,
होईल.
ए नको जाऊ,
अरे नाही,
बडे बडे बघ बिल्ला आहे का?
अरे थांब जरा,
बिळे बिल्ला आहे का बघ. अरे बिल्लाच नाही बडे, कान गेलाय तिचा, त्या बाजूचा कान बघ.
तू फोटो तर दाखव ना बघ, तिकडे दिसलं पाहिजे ना.
दाखवलंय दाखवलंय तुला दाखवलंय.
हा
हे जाऊ दे, अरे नका ते घाण.
ए नको चल.
बडे बिल्ला बघ.
गडी काही करतो,
बडे हात धू, हात धू बड्या,
गडी काही करतो.
बडे हात धू ना. अरे ते केड्याच्या हात.
अरे हात धु, अरे हात धु बोलते काय.
ते चक्कर
नमस्कार, आता आहे का आता आता तुमचा हा व्हिडिओ काढायला मी पावसामध्ये आलेलो आहे.
संदीप भाऊ, संदीप भाऊ याच्यावर काहीतरी पर्याय काढा भाऊ.
मी रोज इथं जॉगिंग वॉक करायसाठी जातो, असा कोणताही दिवस नाही की इथं घाणवास येत नाही.
आले आले.
आणि हे जास्त करून आपटाळचे लोक जे आहेत ते लोक तिथं जे मेलेली जनावरे वगैरे टाकतात. इथं केळी माणकेश्वर हे जे गाव आहेत, सर्व लहान मुलं इथं येऊन या स्टॉपला इथं थांबत असतात. तुम्ही जर आता पाहिलं तर या ठिकाणी कुत्रे वगैरे आज दोन दिसत आहेत, परंतु रोज तुम्ही सकाळी येऊन पाहिलं तर या पट हा, मी बोलतो याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस कुत्र्यांची झुंबड असते.
कुत्रीच माणसं नाही, पन्नास शंभर असते.
आणि जर ह्या कुत्र्यांना जर आता ही चटवली ते मटण खायला, उद्या जर ह्या कुत्र्यांना काही खायला मिळालं नाही तर ते एखाद्या विद्यार्थ्यावर हल्ला करून त्याचे सुद्धा लचके तोडू शकतात. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर दुकानदार जे आपटाळे गावातले आहेत ते डायरेक्ट या खिंडीमध्ये येऊन घाण गुण सगळे टाकतात.
लोकांना अ, श्वास घ्यायला सुद्धा इथं अडथळा होतोय.
हा दुकानदाराचा विषय नाही, हा घरगुती विषय.
आणि आता मला तर आता हे कसं आहे, तुम्ही स्वतः मोबाईल म्हणजे तिथं जावत नव्हतं, तुम्ही मोबाईल घेऊन त्या ठिकाणी गेलात म्हणजे तुमची जी तळमळ आहे ती दिसून येते. पण प्रशासनाने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि गावकऱ्यांना आमची देखील हात जोडून विनंती आहे की आपलं घाण दुसऱ्याच्या ठिकाणी टाकू नका, भले तुमची जागा असेल नाही तर कुणाची असेल, परंतु अशा पद्धतीचं वागणं योग्य नाही. जर असंच होत राहिलं तर उद्या आपल्या दारात सुद्धा एखादा कोणी जनावर आणून टाकू शकतं आणि मग आपल्याला मग ते भोगावं लागेल. एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
बोलायचं काय बोल ना.
सुदैवाने बिल्ला सापडला नाही. बिल्ला सापडला असता तर कळलं असतं. आम्ही जाऊन उचकून आलोय, सगळं काही पाहिले. बिल्ला जर सापडला असता तर साहेब कोणची गाय आहे, कोणची म्हैस आहे ते कळलं असतं. तर कृपा करून इथं जनावर टाकू नका, टाका तुमच्या जागेत टाका. आणि तुमची जागा जरी असेल तरी इथं हे हे नाही, हे याची जागा बदला मग.
खड्डा घेऊन
पिकअप
हे जे आहे
ते नाही बदलू शकते,
केलं ना, डायरेक्ट चेंज करून टाका.
याची जागा बदला.
ते नाही बदलू शकते, पण ते खड्डा केला पाहिजे ज्याच्या त्याच्या जागेवर.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
खड्डा केला. धन्यवाद.
हा, महेश पांडे नाव सांगू टाका.
लाव तुमची वात.